जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की चांगली बरगाड्यावरची नळी. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, 2-4 दिवसापासून थोडंसं थोडंसं बिमार होतो. वेगवेगळे लोक भेटले, काय काय लोक खतरनाक भेटले, काय काय लोक बेकार भेटले. तर आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी, की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की रंधे भैयाची गाडी आली होती. तर या गाडीमध्ये मित्रांनो फळकर पाठी आलेल्या होत्या. हे बघा मित्रांनो, डबल हड्डीच्या डबल बोन साईजमध्ये ज्या पाठी असतात, ह्या 8-8 10-10 महिन्याची ह्या पाठी गाडीमध्ये आलेल्या होत्या. टोटली 10 पाठी आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. उठ गणपती उठ, बघू शकता तुम्ही. तर ह्या पाठी मित्रांनो फळकर पाठी आहेत. एखादी लागलेली पण असेल, याच्यात लागवड झालेली पण असेल, पण खाट्या म्हणून मी ह्या देणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करावा. जबरदस्त मित्रांनो, डबल साईजच्या 10च्या 10 आणि काळ्या वानामध्ये लांबकानी ह्या पाठी आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. एक नंबर पाठी आहेत. आता त्या व्हिडिओमध्ये कसे दिसत आहे सांगता येत नाही, पण लंब्या लचक्या पाठी आहेत. आता याच्यावरून अंदाज लावू शकता की आपलं घरचं पिल्लू आहे आणि याच्यापेक्षा ते किती मोठाले आहेत बघा. जबरदस्त ना, एक नंबर मापाच्या पाठी आहे. दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला फळकर पाठी कमी दामामध्ये आणि काठेवाडी क्वालिटीमध्ये भेटतील. चांगल्या क्वालिटीच्या पाठी आहेत मित्रांनो या, बघू शकता. आता आणखी हे जर झालं तर याच्यानंतर मित्रांनो गाडीमध्ये आणखी दुधाच्या शेळ्यासुद्धा आलेल्या आहेत. या पाठींची प्राईस जर म्हटली तर फोनवर आपण बोलूयात. वजन आहे यांचंवालं 30 ते 35 किलोच्या बीचमध्ये. काय काय 35 किलोच्या आहेत, काय काय 30 किलोच्या आहेत. पण ॲव्हरेजली जर धरलं, ॲव्हरेज म्हटल्यापेक्षा डायरेक्ट जर धरलं तर 30 किलो मी तुम्हाला सांगणार. मोजून दिलं, मोजून देऊ तुम्ही जर म्हटले तर. या 10 पाठी आहेत मित्रांनो, एकदम काळ्या वर्णामध्ये जबरदस्त क्वालिटीच्या. बघू शकता तुम्ही, लांब साईज, लंब्या लचक्या पाठी आणि एक नंबर काळा वर्ण. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, ह्या दुधाच्या शेळ्यासुद्धा आलेल्या आहेत. आता <clears throat> बघू शकता तुम्ही, एका टायमाला 1 लिटर दूध मी काढून देणार. तुम्ही भले 2 दिवस माझ्या घरी थांबून 1-1 लिटर दूध 2 टायमाला काढून घ्या. आता हे बघा, सकाळी तर आपण दूध टाकून आलेलो आहे. बराच टाईम झाला. आता 6:30 7 वाजताच समजा दूध काढायला सुरुवात होते आणि 8 वाजता दूध टाकून येतो. आता जवळपास 8:30चा टाईम झालेला आहे, आत्ताच दूध टाकून आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही, चमक भरपूर आहे शेळ्यांच्या अंगावर आणि क्वालिटीसुद्धा आहे. 1-1 लिटर दूध देतात अशा ह्या 1 2 3, 4, 5, 6, एक 7, तिकडं दोन बसलेले आहे, 8, 9 आणि मधी दोन आहेत मित्रांनो. अशा टोटल 12 शेळ्या आहेत. 12 शेळ्यापैकी तुम्हाला जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या घ्या. काही दुधाच्या आहेत आणि काही ही एक लाल शेळी जी आहे ही फक्त एवढी एक कच्ची गाभण आहे, पण मग ती दुधाची म्हणूनच देणार मी. कारण मागच्या वेळेस एका जणासोबत असा गेम झाला की शेळी कच्ची गाभण होती, दुधाची होती. त्याला चालून बोलून सांगितलं तो शेळी उलटू शकते, पण उलटली तर तुला शेळी बदलून देतो. तर त्या हिशोबानंच आपलं नियोजन असतं. तर ती शेळी खाली निघून गेली मित्रांनो. बऱ्याच वेळेस असंही होतं, मागच्या अख्ख्या लॉटमध्ये एका शेळीला तेवढा प्रॉब्लेम आला की शेळी खाली निघून गेली. पण शेळी 1-1 लिटर दूध देते असं पुढच्या माणसाचं म्हणणं आहे. आणि लंबी लेचकी दुसऱ्याच वेताची पाट दिलेली होती, त्याच्यामुळं त्यालाही काही ती महाग लागलेली नाही. तरीही जर त्याचं म्हणणं असेलच तर आपण त्याला एखादी पुढच्या पुढच्या गाडीला म्हणा कधीतरी एखादी शेळी बदलून देऊ. मला तर माहितीच आहे तो काही शेळी वापस आणत नाही आणि आणली तर चांगलीच गोष्ट आहे. शेळी क्वालिटीची असल्यामुळं मी घरी सांभाळणार त्याला, दुसरी शेळी देणार, काय फरक पडतो एका शेळीनं. पण मग शक्यतो मी असा प्रयत्न करतो की कोणासोबत असं काही होऊ नये. पण आता झालं तर झालं, त्याला काय करणार आपण. त्याला फक्त एकच मी सांगितलं की बाबा शेळी बदलून देतो मी, काही अडचण नाही. तर आता ती शेळी मी 2.5 महिन्याची गाभण म्हणून, सॉरी 1.5-2 महिन्याची गाभण म्हणून दिलेली होती. तर ती शेळी खाली निघली. आता त्यांनी नेऊन 1 महिना झाला जवळपास. तर त्यांना काय म्हटलं, बाबा पुढची गाडी यायला 8 एक दिवस लागतील, तोपर्यंत थांबा, तुम्हाला तोलावर आलेली शेळी देतो, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि सगळं काही घडल. तर हे असं आपलं नियोजन असतं, त्याच्यात काही विषय नाही आहे. तर कोणी असं समजून घेऊ नये. आता एवढं कोणी सांगतच नाही, कोणताच व्यापारी तुम्हाला सांगणार नाही की माझ्याकडे दिलेली शेळी फेल निघली. आणि शेळी फेल निघलीच नाही मित्रांनो, फक्त खाली निघली. तर त्या हिशोबानं नियोजन होतं. आता बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या पाठीसुद्धा याच्यामध्ये आहे, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्यासुद्धा याच्यामध्ये आहे. जबरदस्त. आता लोक म्हणतात तुंबवून ठेवले वगैरे, आता यांचं तर आपण सकाळ संध्याकाळ रोज 2 टाईम दूध काढतोय, तरीही जबरदस्त क्वालिटीच्या ह्या शेळ्या आहेत. बघू शकता तुम्ही, हे बघा, एक नंबर क्वालिटीच्या पाठी आहेत मित्रांनो. ज्याला ज्याला लागतील त्यांना नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. आता याच्यातल्या काही पाठी आपण विकलेल्या आहेत आणि ह्या 10 पाठी ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या या सर्वच्या सर्व पाठी अजून विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आता या पाठींचा मित्रांनो एका ठिकाणी व्यवहार झाला होता, पण पुढच्या माणसाला दवाखान्याची अडचण आल्यामुळे टोकन वापस करून टाकलं आपण. म्हणलं नको बाबा कशाला उगाच, तर त्याचं काही येणं जमलं नाही. जर कोणाला लागत असतील तर नक्कीच सांगा. बघू शकता तुम्ही, हा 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 हा, कशी चमक. लंब्या लचक्या शेळ्या आहे मित्रांनो आणि भरपूर दूध आहे, 1-1 लिटर दूध देतात. हे बघू शकता. आणि हे म्हणजे देखण्यापाठी आहे. ग्रुपच्या ग्रुप जर एखाद्यानं घेतला तर त्याच्या पुढच्या वर्षी अशा शेळ्या बनतील जबरदस्त का नाद नाही करायचा. जशा रंधे भैयाकडे शेळ्या आहेत तशाच शेळ्या त्याला पुढच्या वर्षी बघायला मिळतील. मग कशा द्यायच्या पाठी?
देऊ ना योग्य भावात.
योग्य भावात कशा?
हं? खाटकापेक्षा 100-200 कमी देऊ आपण. खाटीक तर गण 10 लोक मागू राहिला.
10 लोक मागितो खाटीक.
हम्म.
बर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर आता तुम्हाला कोणी बोलणार नाही. व्यवहाराची रीत झाली, बाद झाली. ह्या शेळ्या मी, ह्या पाठी मी पहिले दिल्या होत्या एका माणसाला 10-100 ना. पण विषय असा झाला, त्याला अर्जंट अडचण आली, पैशाची गरज पडली, म्हणून आता तो म्हणे रंधे भैया माझं काही जमत नाही, पुढच्या गाडीला मी 100% येईल. म्हणून मग आता तो व्यवहार आमचा कॅन्सल झाला. आता 100% मित्रांनो, आता मला पुन्हा दुसऱ्या गाडीसाठी बसायचं आहे. तर ह्या पाठी मी तुम्हाला देणार आहे. नाही बी गेलं तर मी घरी बी सांभाळू शकतो, असा काही विषय नाही. कारण देखण्या पाठी एवढ्या क्वालिटीच्या पाठी कुणीकडे भेटत नाही. आता दुसरे लोक देत असेल स्वस्त पाठी, पण स्वस्त असे देतात की मग एक पाट लगी 3-4 हजाराची राहती, तर ती बी त्याच पट्टीमध्ये घ्यावं लागती. दुसरी गोष्ट क्वालिटी नाही राहत त्यांना, किंवा काय इतर जे असेल ते असेल, आपल्याला त्याच्याशी मतलब नाही. माझ्याकडला माल गॅरंटीचा आहे, काही खोड नड आली तर मी 100% त्याला जबाबदार राहीन, याची सुद्धा गॅरंटी आहे. आणि इतरांपेक्षा स्वस्त भावातच माझ्याकडे माल 100% 1000-500 कमी मिळेल आणि 1% चांगल्या क्वालिटीचा माल मिळेल. बघू शकता तुम्ही. हा हा हा. आता तुम्ही जरी हिशोब लावला मित्रांनो, 30 किलोच्या पिल्लाचे खाटीक 350 रुपये किलो ना सगळ्या दुनियात घेतो. आता 350 रुपये किलो म्हणजे काही नाही. 50% रेट जी मटणाला भाव चालू आहे त्याच्यापेक्षा 50% रेटना खाटीक हा घेत असतो. तर बऱ्याच ठिकाणी 700 आहे, काही ठिकाणी 800, 900, 1000पर्यंत सुद्धा मटण आहे. तर पाठींना तर काही विषय नाहीच आहे. पण मग आपला कसं एक नियती का बाबा पाठींचा जीव असला तर 2-5 वर्ष जगतील बिचाऱ्या, कोणाचं तरी भलं होऊन जाईल या हिशोबानं. नाही तर 300 रुपये किलोना 30 किलोचे 9,000 रुपये होते आणि 350ना लावले तर 12,000 रुपये होते. त्याच्यामुळं त्या काही माग नाही. कोणाला जर लागत असले तर 100% संपर्क करा. 100% तुमच्या योग्य भावात तुम्हाला पाठी ह्या मिळतील. आणि धरावर पप्पा त्यांना एक मिनिट धरा. हां, तसे धरा, दोन दोन धरा. हे बघा, एखाद्याला वाटत असेल केवढल्या पाठी आहे, कशा आहे, तर असा अंदाज लावू शकते तुम्ही. गुडघ्याच्या पिन खूप वर आहे त्या, गुडघ्यापेक्षा बी वर आहे, जबरदस्त आहेत. आणि जणूस तोवर तर कमराला लागतील अशा ह्या पाठी आहेत जबरदस्त. असं थांबा.
पिशा बांध जरा, नीट बांधा.
बघा, देखण्या आणि भरपूर मोठाल्या आणि मायाळू पाठी आहे मित्रांनो. लंबे लचक्या शेळ्या पाठी आहेत आणि मायाळू आहेत. तर या, लवकरात लवकर संपर्क करा.